हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर आज आपण एक छान अशी रेसिपी करणार आहे. तर ती रेसिपी म्हणजे रव्याचे अप्पे आणि एकदम इझी आणि झटपट होणारी ती रेसिपी आहे. तर चला मग आपण ना रेसिपी करूया. पण त्याच्या आधी मी तुम्हाला एक सांगते, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता करूया आपण रेसिपी.
आप्पे करण्यासाठी इथे घेतलेला आहे तीन वाटी रवा आणि कांदा, टोमॅटो, मिरची, सांबार, कढीपत्ता, ताक, जिरे, मोहरी आणि मीठ. तुम्ही ताकाऐवजी दहीसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी सगळ्या कांदा, टोमॅटो, मिरच्या याला बारीक कट करून घेतलेला आहे. पॅन ठेवला, पॅन गरम झाला, तेल टाकलं, तेलामध्ये जिरे, मोहरी टाकली आणि कढीपत्ता टाकला. तर हे आता हे जेवढे व्हेजिटेबल्स आहे तेवढे मी टाकून घेणार. सांबार पण टाकलेला आहे, थोडासा मी वरतून टाकणार आहे, त्याच्यासाठी काढून ठेवलेला आहे. आणि आता याला आपण छान फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही कांदा, टोमॅटो, मिरची ह्याला ना फ्राय न करतासुद्धा रव्यामध्ये असंच टाकू शकता कच्चं, पण तुम्ही फ्राय करून टाकाल तर खूप जास्त टेस्टी अप्पे होते आपले. तर इथे मी थोडंसं मीठ टाकून घेतलेले आहे आणि याला छान फिरवून घ्यायचं आहे परत. तर कमी गॅसवरती ना पाच एक मिनिटे त्याला छान वाफाळून घ्यायचं आहे. तर मी इथे रव्यामध्ये ताक टाकून घेतलेलं आहे, नंतर मीठ टाकून घेते. तर आता आपण इथे बघूया आपल्या सगळं व्हेजिटेबल्स छान मऊसूद झालेले आहे. एकदम जास्त याला शिजवायचं नाही आहे, थोडंफारच. तर आता आपण हे सगळे व्हेजिटेबल्स रव्यामध्ये टाकून घेऊया. तर इथे तुम्ही कॅप्सिकम आणि पत्ताकोबी, तुम्हाला जे व्हेजिटेबल्स घ्यायचे आहे ते घेऊ शकता, पण मी इथे बस टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तर इथे मी सगळे व्हेजिटेबल्स टाकून घेतलेले आहे आणि सांबार टाकलेला आहे वरतून. तर गरम आहे म्हणून मी चम्मचनं हे करत आहे आणि मेन इन्ग्रेडियंट्स हे सोडा आहे. तर मी सोडा टाकून घेतला आणि थोडं थंड झाल्यानंतर मी हाताने याला छान भिजवून घेत आहे. तर हाताने खूप छान भिजल्या जाते आणि गरम पाणी तुम्ही वापरू शकता याला भिजवण्यासाठी. तर इथे अर्धा तास मी भिजवून ठेवलेला आहे. तर आपलं बॅटर असं झालेलं आहे आणि नंतर ना पॅन ठेवून घेतला, अप्पमचं पात्र ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं पहिला जे आपण काढते ना पहिला साचा, तर थोडं चिकटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे तेल थोडं जास्त टाकायचं आहे. तर इथे मी छान आता अप्प्याचं बॅटर टाकून घेत आहे याच्यामध्ये. तर गॅस मोठा ठेवायचा आहे, कारण की सगळीकडे गॅस लागला पाहिजे आणि अप्पे छान आपले बॉ शिजले पाहिजे. तर इथे मी अप्पे टाकून घेतलेले आहे. तुम्ही एकदा अशा प्रकारे नक्की करून बघा, झटपट होणारी हे अप्प्याची रेसिपी आहे. तर गॅस मोठा करून याला ना दोन ते तीन मिनिटे छान शिजू द्यायचं आहे, नंतर ना पलटवून घ्यायचं आहे. तुम्हाला इथं दिसत असेल अप्पे थोडेही खालतं चिकटत नाही आहे, म्हणजे आपले अप्पे छान शिजलेले आहे. तर तुम्हाला एक सांगते, पहिला घाणा का पहिला साचा काढताना थोडं चिकटू शकते, त्याच्यामुळे तेल थोडं जास्त टाकायचं आहे आपल्याला. तर ही आपली आप्याची रेसिपी करून रेडी. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पाहण्यासाठी आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. बाय.